नमस्कार प्रेक्षक हो, भारत शक्ती मराठीच्या रणनीती या कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. 25 वर्षांपूर्वी आजच्याच काळामध्ये किंवा या कालावधीमध्येच कारगिल युद्धाला सुरुवात झाली होती. कारगिल युद्धाच्या संदर्भातल्या अनेक बातम्या किंवा त्यानंतरचे रिपोर्ट्स आजपर्यंत आपल्या वाचनात आलेले आहेत. मात्र या सगळ्या संदर्भामध्ये ग्राउंड रिपोर्ट नेमका कशा पद्धतीने केला गेला होता याबद्दल आजच्या भागामध्ये आपण चर्चा करणार आहोत. आणि यासाठी भारत शक्ती मराठीचे मुख्य संपादक नितीन गोखले आपल्यामध्ये उपस्थित आहेत. नितीन सर, आजच्याही कार्यक्रमात तुमचं मनपूर्वक स्वागत. नमस्कार.
नमस्कार. धन्यवाद.
सर, 25 वर्ष झालेली आहेत, खूप काही ऐकलं बोललं गेलेलं आहे, चर्चा झालेल्या आहेत, कोण चुकलं कोण बरोबर ह्याच्याबद्दलही आपण करू तेवढी चर्चा कमीच आहे. पण तरी सुद्धा एक रिपोर्टर म्हणून तुम्ही ज्या वेळेला कारगिलसाठी गेलात किंवा तुमची निवड झाली त्यावेळेला तुम्ही खरं तर त्यावेळेला गुवाहाटीमध्ये होता. गुवाहाटी ते कारगिल हा प्रवास तुमचा नेमका कसा झाला याबद्दल आधी आम्हाला सांगा ना.
<chuckles> ते अचानक कधी-कधी जीवनात एक कलाटणी मिळते त्या प्रकारे तो त्यावेळेस मे च्या शेवटी-शेवटी मे 1999च्या शेवटी किंवा जूनच्या <clears throat> मेच्या 31 तारखेला अगदी खरंच बरोबर अचूक तारीख सांगायचं म्हटलं तर त्या दिवशी मला माझ्या ऑफिसमधनं, आउटलुकमधनं, तेव्हा मी आउटलुक मॅगझिनचा नॉर्थ ईस्टचा करस्पॉन्डंट होतो, गुवाहाटीत होतो. मला फोन आला, सोमवार होता आणि की किती लवकर म्हणजे किती पटकन तू दिल्लीला येऊ शकतोस. तर त्याच्या आधीची एक पार्श्वभूमी अशी आहे की मी तेव्हा आम्हाला अशा आमच्या रिपोर्टिंगच्या किंवा स्टोरीज ज्याला म्हणतो आम्ही किंवा ज्या बाबतीत रिपोर्ट करायचं त्याच्या आयडियाज आम्हाला <clears throat> excuse me, पाठवायला लागायच्या ऑफिसमध्ये. त्याच्यात मी एक अशी एक आयडिया पाठवली होती की पूर्वोत्तर राज्यांमधनं सैनिक जेवढे तैनात होते त्याच्यातले काही बटालियन्स, काही ब्रिगेड्स कारगिलकडे पाठवल्या जात होत्या रेल्वेनी आणि मिलिटरी स्पेशल्स म्हणतात त्यांना. तर त्या मिलिटरी स्पेशल्समधनं मी त्याच्यातनं प्रवास करून त्यांच्याबरोबर जावं असं एक प्रपोजल मी आर्मीला दिलं होतं, सैन्याच्या अधिकाऱ्यांना दिलं होतं की मला ते त्यांची मनस्थिती समजून घ्यायची होती सैनिकांची, की युद्धात जात आहेत, त्यांच्या मनात काय असतं, किती भीती असते, किती उत्सुकता असते, किती थ्रिल असतं वगैरे, अशावरती काहीतरी एखादा रिपोर्ट करता येईल असं मी एक प्रपोज केलं होतं आणि ऑफिसला पण सांगितलं होतं की बहुतेक असं मला परमिशन मिळाली तर मी येईन. तर मला वाटलं त्या गोष्टीच्या बाबतीतच बोलतायत. मला जेव्हा फोन आला ऑफिसमधनं, माझे एडिटर विनोद मेहता होते त्यांच्या ऑफिसमधनं, तर मी म्हटलं की मला माहीत नाही आता ते एक तर ते परमिशन आलेली नाही आहे आणि ती ट्रेन जी आहे ती कधी आहे, त्याच्यात मला जाता येतं की नाही अजून माहीत नाही, तर वेळ लागेल. ते म्हणे नाही, नाही, विमानाने किती लवकर येता येईल. तर मी म्हटलं विमान तर 2.5 तासात येतं गुवाहाटीहून दिल्लीला.
तर म्हणे, "मग चालला ये." म्हटलं, आजचं विमान तर गेलं. तेव्हा एक फ्लाइट असायची गुवाहाटीहून दिल्लीला येण्याची इंडियन एअरलाईन्सची. तर ती दुपारी 1 वाजता दिल्लीला यायची, म्हणजे गुवाहाटीहून डिपार्ट करायची, चालली यायची. तर मी म्हटलं, आता मला उद्याच येता येईल. ते म्हणे, उद्या ये मग सकाळी दुपारच्या त्या फ्लाईटनी मंगळवारच्या. तर त्याच्यासाठी सुद्धा मला खटपट करायला लागली. मुख्यमंत्र्याच्या ऑफिसमधनं तो कोटा असायचा, कारण सीट सगळ्या भरलेल्या असायच्या. मग त्यांच्यातनं कोट्यामधनं मी ती सीट घेतली आणि मंगळवार होता तो, मला वाटतं 1 किंवा 2 जून 1999चा. मी दिल्लीत लँड झालो, ऑफिसमध्ये गेलो. त्यांनी मला सांगितलं, हे तुझं लेह लडाखचं तिकीट आणि हा त्रिभुवन तिवारी हा तुझा फोटोग्राफर सहकारी, हा जाईल तुझ्याबरोबर आणि शुक्रवारी संध्याकाळी किंवा शनिवारी सकाळी तुम्ही, म्हणजे तू नाही आला तरी फोटोग्राफरला त्याचे फोटो घेऊन आणि तुझा रिपोर्ट घेऊन त्यांनी परत आलं पाहिजे. तर मी ऑलरेडी मंगळवार झाला होता, आम्ही बुधवारी लेहला पोहोचणार होतो. तिथून कारगिलला 8 तासाचा रस्ता होता. म्हणजे आपण आमच्या हातात फक्त गुरुवार होता आणि शुक्रवारी परत लेहला यायचं होतं. तर अशा परिस्थितीत मला त्यांनी कारगिलला पाठवलं. बहुतेक करून त्यावेळेस सगळ्या रिपोर्टर्सना कारगिलला जायचं होतं. माझी निवड का केली हे त्यांनाच माहिती. पण कदाचित नॉर्थ ईस्टमध्ये मी म्हणजे अतिरेकी संघटना आणि मिलिटरी, म्हणजे मिलिटरी आणि मिलिटंट्स यांच्यावरती रिपोर्ट करायचो, म्हणून त्यांना असं वाटलं असेल की याला थोडंसं माहिती आहे. आणि माझा जो इमिजिएट बॉस होता अजित पिल्लई, त्यांनी ही सूचना दिली होती एडिटरना की नितीनला पाठवूया. म्हणून त्या प्रकारे मी पहिल्यांदा पहिल्या दिवशी म्हणजे पहिल्या आठवड्यात असा गेलो.
सर, ज्यावेळेला तुम्ही थेट म्हणजे आता कारगिलपर्यंत जायचं किंवा तिथे जायचं, तर तुम्हाला त्या भागाची आधी माहिती होती का पहिल्यांदाच तुम्ही तिथे प्रवास करणार होतात? काय होता तो?
अगदी पहिला प्रवास होता. त्याच्या 2 आठवड्याआधी दर आठवड्याला आमचे रिपोर्टर्स जायचे, कारण युद्धाला सुरुवात किंवा युद्धाच्या बाबतीत जगाला माहिती व्हायला लागलं साधारण 15 मे पासून. तर त्याच्या म्हणजे 15 मे आणि त्याच्यानंतरच्या आठवड्यामध्ये अजित पिल्लई आणि त्याच्यानंतर अजून एक माझा सहकारी दिल्लीत स्थायिक असणारा, ते दोघं गेलेले होते. तर अजित पिल्लईंनी मला सांगितलं की तू पहिल्यांदाच जातोयस, लेहला उतरल्याबरोबर एक गाडी भाड्याने घ्या. तेव्हा ते सुमो गाड्या जस्ट नवीन आलेल्या होत्या, गाडी भाड्याने घ्या, भरपूर पाण्याच्या बाटल्या विकत घ्या, तांदूळ आणि डाळ मिनिमम आणि बिस्किटं, चॉकलेट्स हे सगळे तुम्ही गाडीत भरून घ्या पुढच्या 4-5 दिवसासाठी, कारण तिथे काही मिळत नाही. मी जेव्हा गेलो तेव्हा काही नव्हतं, अजून पण तिथे युद्ध सुरू आहे तर काहीच मिळणार नाही. ही सूचना त्यांनी एक दिलेली असल्यामुळे त्या तयारीने आम्ही गेलो होतो आणि तेच केलं आम्ही. उतरल्याबरोबर बाजारात गेलो, पहिल्यांदा गाडी हायर केली, मग बाजारात गेलो, ते सगळं लोड केलं आणि मग आम्ही तिथून 8 तासाचा प्रवास करून कारगिलला पोहोचलो. तर कारगिल शहर, आता शहर पण नाही ॲक्च्युली गावच आहे ते, पण थोडंसं मोठं.
तर तिथे कोणीच नव्हतं आणि एक हॉटेल होतं, हॉटेल सियाचीन म्हणून. त्या हॉटेलमध्ये 4 रूम्स होत्या, त्याच्यामध्ये 2-2 बेड्स होत्या, पण त्या सगळ्या फुल होत्या आम्ही गेलो तेव्हा. तर तो म्हणाला, आज तक आमच्याकडे काही नाहीये जागा, तुम्हाला दुसरीकडे व्यवस्था करायला लागेल. दुसरीकडे व्यवस्था कुठलंही हॉटेल सुरू नव्हतं. त्याच्या इकडे खाणं-पिणं नसायचंच, फक्त राहण्याची जागा त्यांनी थोड्याशा कॉट्स तिथे टाकून ठेवल्या होत्या आणि त्याच्यावर लोकं झोपायचे. तर आम्ही त्या दिवशी रात्री सुमोमध्येच झोपलो, कारण पोहोचोस्तोवर रात्र 8, 8:30 झालेले होते. आम्ही सकाळी 6 वाजता निघालो होतो दिल्लीहून आणि रात्री पोहोचायला कारगिलला 8 वाजले. आता कारगिलला पोहोचल्यावर लक्षात आलं की युद्ध जे आहे ते कारगिलला होत नाहीये, ते खरं तर द्रास म्हणून एक जागा आहे कारगिलपासून 60 किलोमीटर, तर तिथे आहे आणि मग बटालिक आणि दुसऱ्या खालुबर वगैरे त्या बाजूला पण आहे असं माहिती होतं. म्हणून मग हे ठरलं टॅक्सी ड्रायव्हरबरोबर की सकाळी सकाळी 5 वाजता आपण द्रासकडे जायला निघूया कारगिलहून. तर अशा प्रकारे हा पहिला दिवस तिथे असा गेला.
सर, खरं तर म्हणजे त्यावेळेला असणारे जर्नालिस्ट आणि तुम्ही, म्हणजे तुमचं वीकली मॅगझिन होतं आणि त्याच्यासाठी तुम्ही रिपोर्टिंग करत होतात, त्यामुळे तुमच्या हातात तसं बघायला गेलं तर बऱ्यापैकी दिवस असावेत असं वाटत होतं. पण जसं तुम्ही सांगताय की गुरुवार हा एकच दिवस आमच्यात होता, मग हे सगळ्या गोष्टी तुम्ही कशा काय तयार केल्यात किंवा कशा पद्धतीने तिथे पोहोचलात, तिथलं वार्तांकन आणि परत तुमच्या ऑफिसपर्यंत या गोष्टी पोहोचवणं, कारण आत्ताच्या काळासारखं इंटरनेट किंवा इतर जी माध्यमं आहेत ती त्यावेळेला इतकी फास्ट नव्हती किंवा नव्हतीच, किंवा युद्धामुळे त्याच्यावरती काही प्रमाणामध्ये मर्यादा होत्या.
नव्हती.
तर हा सगळा प्रवास कसा होता हे सांगा ना आम्हाला.
तर आम्ही जेव्हा गुरुवारी मग सकाळी निघालो द्रासकडे जायला, तर कारगिल शहराच्या बाहेर पडल्याबरोबर रस्त्यावर छोटासा अरुंद रस्ता होता आणि आम्हाला सांगितलं गेलं होतं की तुम्ही एक असा भाग आहे त्या रस्त्यावरती कारगिल आणि द्रासच्या दरम्यानचं जी 60 किलोमीटरची दुरी आहे, त्याच्यामध्ये एक जागा अशी आहे ज्याच्यावर पाकिस्तानी गोळीबार करतात किंवा शेलिंग करतात, आर्टिलरी गन्स हे करतात. तर ते त्याच्यातनं वाचायचं असेल तर सकाळी 5 वाजता, दुपारी 1 वाजता, संध्याकाळी 6 वाजता या 3 वेळेलाच तिथून प्रवास करावा, तिथे क्रॉस करावं ती जागा, असा आम्हाला एक उपदेश दिला गेला होता. तर का? कारण त्यावेळेस साधारण नमाज पढतात, नमाज पढायचे त्यांचे सैनिक आणि त्यामुळे ते म्हणजे त्यांचं लक्ष नसायचं किंवा ते गोळीबार नाही करायचे. तर आम्ही 5 वाजता निघालो <coughs> आणि निघून एक 2 किलोमीटर पुढे गेल्यानंतर एक ट्रक उलटलेली होती आर्मीची, त्यामुळे रस्ता बंद होता द्रासला जाण्याचा. तर आता काय करणार, या तोच दिवस एक होता आमच्याजवळ. तर तो टॅक्सी ड्रायव्हर लोकल असल्यामुळे तो म्हणाला आपण असं करूया, बटालिककडे जाऊया. तर आता हे कारगिल आहे, इकडे द्रास आहे आणि बटालिक या बाजूला आहे. तर कारगिलला न जाता आम्ही इकडे बटालिकला गेलो आणि तो म्हणाला तुम्ही बटालिकहून लेहला जाऊ शकता, 3 तासाचा प्रवास आहे बटालिकला जायला, आपण बटालिकला जाऊया आणि तिथे जर तुम्हाला काही मिळालं, वार्तांकन करता आलं ते करा आणि मग तिथून लेहला जायला 8 तास परत लागतील. आम्ही म्हटलं ठीक आहे, मग असंच करायला लागेल द्रासला न जाता. म्हणून आम्ही 3 तास प्रवास करून बटालिकला पोहोचलो तर तिथे सैनिकांनी एकाने अडवलं एका पुलावरती, की तुम्ही याच्यापुढे जाऊ शकत नाही. तर आम्ही म्हटलं आम्ही आता लेहला चाललोय. तो म्हणाला नाही, लेहला जायचं असेल तुम्ही परत कारगिलला जा 3 तास आणि तिथून लेहला जा. तर त्याला आम्हाला जाऊ द्यायचं नव्हतं, त्याला परवानगी तो द्यायला तयार नव्हता. आता आम्ही काय करणार? तो माझ्याबरोबर त्रिभुवन तिवारी अगदी नवखा फोटोग्राफर होता, पहिलेच त्याची नोकरी होती. तो रडायलाच लागला की आजपर्यंत आत्तापर्यंत सकाळपासून आता जवळजवळ 9:30-10 वाजलेत, एकही फोटो मिळालेला नाहीये आणि आपल्याजवळ आजचाच दिवस आहे किंवा मॅक्सिमम उद्या सकाळचा दिवस आहे, थोडा वेळ आहे. तर आम्ही तिथं उभं राहिलो, विचार करत होतो. तेवढ्यात ज्या बाजूने आम्ही आलो होतो त्याच्याच तिकडून आर्मीचा एक कॉन्व्हॉय येत होता. आणि मी म्हटलं इथे बघूया कोणाला तरी आपण थोडीशी विनंती करू, एखादा ऑफिसर भेटला तर चांगलं होईल म्हणून ते तिथे थांबलो आम्ही त्या पुलापाशीच. तर एक जिप्सीमधनं ते जिप्सी पुढे होती, 2 नंबर गाडी होती. एक ट्रक गेली, मग जिप्सी आली, जिप्सीला मी हात केला आणि ते थांबले. तर त्याच्यातनं एक ऑफिसर बाहेर आला आणि तो मला म्हणाला, आश्चर्यचकित झाला. तो म्हणाला तू इथे काय करतोयस? मी त्याला म्हटलं तू इथे काय करतोयस? तर तो तिथल्या ब्रिगेडचा इंटेलिजन्स ऑफिसर होता, 121 ब्रिगेड जी आहे ती, आणि तो नॉर्थ ईस्टमध्ये मला भेटलेला होता काही वर्षापूर्वी. तर त्याला माहिती होतं की मी तिकडे पूर्वोत्तर राज्यांमध्ये गुवाहाटीत आहे. तर मी त्याला म्हटलं हे सगळं मी नंतर सांगेन, पण मला इकडे जायचं आहे आणि मला थोडीशी माहिती दे काय झालं काय नाही. त्याच्याजवळ माहिती होती सगळी. तर त्यांनी विचार केला थोडासा आणि मग तो म्हणाला ठीक आहे, तू माझ्या गाडीत बस, या गाडीला वळव, आता पुढे जाऊ. मग त्या पुलावरनं आम्ही त्या सैनिकाला ज्यांनी आम्हाला परवानगी दिली नव्हती त्याच्या समोरच आता ऑफिसरनी म्हटल्यानंतर त्याला काहीच दुसरा उपाय नव्हता, म्हणून ते आम्ही तो पूल क्रॉस करून बटालिकच्या त्या क्षेत्रात प्रवेश केला. त्यांनी जाता जाता मला ते थोड्याशा आतल्या बातम्या दिल्या, थोडं काय काय सांगितलं, कसं चाललंय, काय झालं, कुठे जाण्याचा प्रयत्न आहे आणि किती कठीण आहे वगैरे सगळं सांगितलं. आणि म्हणाला तुम्ही आता उजवीकडे वळून लेहच्या रस्त्याला लागा, मी दुसरीकडे चाललो डावीकडे, आता मला चढून वरती जायचंय. म्हटलं ठीक आहे. त्याला धन्यवाद केला आणि मग आम्ही लेहच्या रस्त्याला निघालो. तर त्या रस्त्यामध्ये सैनिक सगळे आपले डोंगरावरती चढत होते, ते फोटो मिळाले चांगले, कुठे कुठे दारुगोळा आणून टाकत होते, स्टोअर करत होते, ते सगळं कामं सुरू होती तेव्हा. ते पूर्ण रस्ताभर आम्ही ते 4-5 तास ते आम्ही हे केलं, फोटोग्राफी केली, काही वार्तांकन केलं, काही लोकांशी भेटलो, काही जवानांना भेटलो, त्यांच्याकडनं जे काय मिळालं ते, आणि यांनी मला ऑलरेडी माहिती दिलेलीच होती. ते करून आम्ही जात असतो तेव्हा तोपर्यंत संध्याकाळचे 5 वाजले. आता 5 वाजल्यावर तो ड्रायव्हर म्हणाला, सर आम्ही आता 12 तास मी सकाळपासून ड्राईव्ह करतोय, सकाळी 5 वाजता निघालेलो आहोत, आता मला थोडासा आराम करायचा आणि आता काही लेहला मी तुम्हाला घेऊन जाऊ शकणार नाही, आज रात्री आपण इथेच राहूया, रस्त्यावरच कुठेतरी. तुम्ही म्हटलं अरे हे शक्य नाही, कारण मला सकाळी याला पाठवायचा प्रयत्न आहे त्रिभुवन तिवारीला माझा रिपोर्ट घेऊन. मी अजून रिपोर्ट लिहिलाच नव्हता.
तर तो म्हणाला की "नाही, नाही, मग मला आता थकायला झालं." मी म्हटलं, "ठीक आहे, मग तू मागे झोप. मी 2 तास गाडी चालवतो आणि मग परत तू उठून आम्हाला लेहकडे घेऊन चल." तिथून लेहचा रस्ता साधारण 6-6.5 तासाचा होता. तर तो तयार झाला. मी 2-1 तास तिथे गाडी पण ड्राईव्ह केली आणि मग साधारण 11-11:30 आम्ही लेहला पोहोचलो रात्री. तिथे लाईट नव्हते. मेणबत्त्या लावल्या. लकीली ते थंड नव्हतं त्यावेळेस. मेणबत्ती लावली आणि हाताने, तेव्हा फोन नव्हते तिथे. मोबाईल तर नव्हताच. आमच्याकडे सॅटेलाईट फोन नव्हते, कारण आम्ही एका वीकली मॅगझिनचे रिपोर्टर होतो. आणि तिथे लेहमधनं फोन जायचेच नाहीत दिल्लीला किंवा फोन करता यायचा नाही, कनेक्ट नाही व्हायचं. तर म्हणून ते मी लिहिलं अंधारात, म्हणजे मेणबत्तीच्या प्रकाशात. ते लिहून त्याला म्हटलं, "तू झोप आता त्रिभुवनला. सकाळी तुला तुला मी एअरपोर्टला पोहोचवीन आणि मग मी झोपेन." तर रात्रभर ते लिहिलं. सकाळी त्याला 5 वाजता एअरपोर्टला ड्रॉप केलं. त्यांनी 7 वाजताची ती फ्लाईट पकडली. मी हॉटेलमध्ये परत आलो, दिवसभर झोपलो आणि मग तो शनिवारी तो रिपोर्ट पब्लिश झाला, पहिला रिपोर्ट माझा कारगिलचा. आणि मग रविवारी अजून एक फोटोग्राफर त्याच रुटीनप्रमाणे लेहला आला आणि मग परत आम्ही कारगिलला गेलो. असे 45 दिवस मी पुढचे 4-5 आठवडे मी तिथे होतो.
सर, एक अजून प्रश्न म्हणजे तुम्ही जायच्या अगोदर तिथे जे रिपोर्टर होते किंवा फोटोग्राफर होते ते आठवड्याने परत येत होते. मला असं वाटतं तुम्ही एकमेव त्या कंपनीचे असे रिपोर्टर होतात की सलग 45 दिवस तुम्ही तिथे होतात, बरोबर आहे?
अगदी बरोबर आहे. आणि म्हणजे पहिला रिपोर्ट मी पाठवल्यानंतर मी विचारलं होतं की माझ्यासाठी काय इन्स्ट्रक्शन्स आहेत. तर तिकडून इन्स्ट्रक्शन आले माझा रिपोर्ट बघितल्यानंतर आणि त्रिभुवननी पण सांगितलं असेल नक्कीच. तर ते लोकं म्हणाले की नाही, नाही, तू तिथेच राहा, आता दुसरं कोणी येणार नाही. आलं तरी सुद्धा तो ॲडिशनल रिपोर्टिंग करेल, पण मेन तुझे सगळे रिपोर्ट सगळे तुझ्याकडनं यायला पाहिजेत आणि तू आठवडाभर काही म्हणजे 4-5 दिवस काही कर, पण ते शुक्रवारी तो रिपोर्ट दिल्लीत पोहोचला पाहिजे. असं करून तो पुढचा रुटीन ते त्या दर आठवड्याचं असं झालं. आणि त्यामुळे तेव्हा फोन वगैरे काही नसल्यामुळे घरी संपर्क करता येत नव्हता. पूर्ण माझं कुटुंब त्यावेळेस गुवाहाटीत होतं. 2 लहान मुलं, 10 वर्षाचा एक आणि धाकटा 5 वर्षाचा आणि बायको. तर मग काय करायचं म्हणून तर आम्ही एक नवीन एक सिस्टम काढली, की मी पत्र लिहायचो. ते पत्र घेऊन तो फोटोग्राफर जेव्हा शुक्रवारी किंवा शनिवारी दिल्लीला जायचा, तो दिल्लीला गेल्यावर ते कुरिअर करायचा गुवाहाटीला. मग तिथून गुवाहाटीहून परत त्याचं उत्तर कुरिअरमध्ये यायचं आणि पुढच्या वेळेस जो येणारा जो फोटोग्राफर होता ते पत्र बायकोचं ते माझ्याकडे घेऊन यायचं. असे पण प्रकार त्यावेळेस आम्हाला करायला लागले होते.
साधारण किती रिपोर्ट्स किंवा किती कव्हर स्टोरीज तुमच्या त्या काळामध्ये प्रसिद्ध झाल्या होत्या, काही अंदाज आहे?
मला वाटतं 4 ते 5 कव्हर स्टोरी आणि मग अजून काही कव्हर स्टोरी 5 होत्या पूर्ण त्या जून महिन्याच्या आणि जुलैच्या 26 तारखेपर्यंत त्या कव्हर स्टोरी तिथून खुद्द युद्धभूमीवरनं जे झाल्या त्या 5 ते 6 कव्हर स्टोरीज. आणि मग बाकीचे काही लोकं दिल्लीहून पण लिहित होते, म्हणजे तो इंटरनॅशनल असेसमेंट किंवा डिप्लोमॅटिकली काय होत होतं वगैरे त्याच्या बाबतीत. त्यामुळे सगळ्यांची नावं त्याच्यामध्ये अशी एकत्र होती. पण माझं नाव सतत असं होतं की Nitin A Gokhale from Drass, from Kargil, from Batalik असं ते येत होतं त्यांच्याकडे.
तर असं हे जवळ-जवळ
काय शिकवलं या सगळ्या अनुभवांनी?
<laughs> शिकण्यासारखं पुष्कळ काय-काय होतं. तसं मला कधी भीती वाटली नाही तिथे. कारण नॉर्थ ईस्टमध्ये मी याच्यापेक्षा बिकट परिस्थितींना, संकटांना मी सामोरं गेलेलो होतो, काही ना काही कारणांनी. पण एक गोष्ट होती की मला एक एडव्हांटेज होता की माझ्याजवळ फ्रीडम होतं, की कुठेही मोकळेपणे फिरायला वेळ होता माझ्याजवळ. डेडलाईन नव्हती दिवसभराची, म्हणजे त्या दिवशीच काहीतरी रिपोर्ट करायचा असं डेडलाईन नव्हती. त्यामुळे मी पुष्कळ वेळ सैनिकांबरोबर घालवू शकलो. त्यांची मनस्थिती, म्हणजे त्यांचे प्लॅन्स किंवा कसं ते युद्धात जाताना काय-काय करायचे, कोणी पत्र लिहायचं, आपल्या कधी कोणी बायकोला, कोणी आई-वडिलांना. सगळे यंग-यंग ऑफिसर्स होते. 22-23 वर्षाचे. त्यांनीच सगळ्यात जास्त तिथे काम केलं आणि भारताला विजय मिळाला त्याच्यामध्ये. जवान आणि यंग ऑफिसर्स. तर त्यांचे एक-एक अनुभव आणि हे, तर तो अनुभव कधीच विसरता येणार नाही. 25 वर्ष झाली आहेत. पण सगळं माझ्या म्हणजे अजूनही माझ्या डोळ्यासमोर अगदी स्पष्टपणे दिसतं की मी कुठून गेलो, काय गेलो. आत्ता सुद्धा मी परवा याच संदर्भात आपण एक तासाची फिल्म बनवतोय, डॉक्युमेंटरी बनवतोय, की मी रिपोर्टर म्हणून तिथे परत गेलो 25 वर्षांनी. मध्ये गेलेलो आहे बऱ्याच वेळेला, पण 25 वर्षांनी आणि माझ्याबरोबर त्यावेळेसचे जे लीडर्स होते, कर्नल्स आणि मेजर वगैरे, त्या 6 लोकांना मी 2 इन्स्टॉलमेंट्समध्ये मी तिथे घेऊन गेलो. कारगिलला, द्रासला, बटालिकला आणि त्यांचे ते अनुभव सगळे त्यांनी परत रिकॉल केले किंवा आम्ही रिव्हिजिट केलं. त्याच्यावरती आम्ही एक डॉक्युमेंटरी करतोय. तर अजूनही मी ते रस्ता कुठे वळतो किंवा कुठे त्यावेळेस ती गन होती, आर्टिलरी गन होती, कुठली पोझिशन होती, हे अजूनही मी ते सांगू शकलो यावेळेस सुद्धा. कारण ते इतकं ते मनावर बिंबलं गेलं होतं किंवा त्याच्यात आम्ही इन्व्हॉल्व्ह होतो. त्यामुळे तो अनुभव तर कधीच विसरता येणार नाही. कारण भारताच्या इतिहासात हे पहिलं टेलिव्हाइज्ड युद्ध आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. आपल्या ड्रॉइंग रूम्समध्ये, आपल्या बेडरूममध्ये पहिल्यांदा जे व्हिज्युअल्स आले टेलिव्हिजनवरती, ते त्या पहिल्यांदा झाले. 71ची लढाई कोणीच बघितली नव्हती. मी जेमतेम 9 वर्षाचा असेल 71मध्ये. त्याच्यानंतर बाकीचे जे काही थोडे बहुत म्हणजे ऑपरेशन मेघदूत, सियाचीनमध्ये वगैरे झालं, तिथे कोणाला जाता येत नव्हतं. तर हे काय झालं की हे आपल्या घराघरांमध्ये कारगिल युद्धाच्या इमेजेस, फोटोज, व्हिडिओ फुटेज सगळं आल्यामुळे कारगिलच्या बाबतीत लोकांना माहिती खूप आहे. आणि आता मी जेव्हा गेलो परत तिथे कारगिल वॉर मेमोरियल आहे, त्याच्यामध्ये असंख्य लोकं आणि महाराष्ट्रातनं तर खूपच जास्ती लोकं तिथे येतात आणि अक्षरशः भारावून जातात. मी तर 1-2 लोकांना रडताना पण बघितलं आत्ता मी दोनदा जेव्हा गेलो होतो परत तेव्हा तिथे गेल्यानंतर. तर असे अनुभव आहेत म्हणजे आणि हे सतत लक्षात राहतील हीच मुख्य गोष्ट आहे.
25 वर्षांनी या सगळ्या अनुभवांवरती आधारित एक फिल्म करावी किंवा एक डॉक्युमेंटरी बनवावी अशी आयडिया कशी काय सुचली तुम्हाला?
<chuckles> ही माझी आयडिया नाहीये. मी म्हणजे झालं गेलं, जे काम केलं ते त्यावेळेस केलं. असं माझा एक म्हणजे एक काय म्हणतात त्याला, एक पवित्रा माझा नेहमी असा असतो, की जे केलं ते काम म्हणजे भूतकाळात जे काय झालं ते झालं. आता मी काय करतो याच्यावरती माझं सतत लक्ष असतं. आणि हे माझ्या माझ्या गुरूंनी मला सांगितलेलं होतं, की "You are as good as your last byline." की तू काल काय केलंयस किंवा आज काय केलंयस याच्यावरतीच लक्ष केंद्रित करावं. मागे 25 वर्षापूर्वी तू काय केलंस त्याच्यावरतीच जर तू सतत बोलत राहिला किंवा त्याच्यावरती स्वतःचं गुणगान करत राहिला, तर कोणीच तुला त्याच्यात महत्त्व देणार नाही. हे एक अशी शिकवण असल्यामुळे माझ्या एवढं मनात नव्हतं की काही करावं म्हणून. पण आमचा मोठा मुलगा हर्ष, तो त्यावेळेस 10 वर्षाचा होता मी जसं म्हटलं, आणि शाळेमध्ये त्यावेळेस आसाममध्ये सुद्धा पूर्ण भारतभर झालेलं होतं नक्कीच. त्यांनी ब्लड डोनेशन ड्राईव्ह आणि म्हणजे कॅश कलेक्शन, डोनेशन ड्राईव्ह वगैरे शाळेतनं केला होता आणि त्यांनी खूप उत्साहाने भाग घेतला होता. असं त्याच्या लक्षात होतं. त्याच्याजवळ ती वही पण आहे त्यावेळेसची, की कुठे गेले होते, मग ते फोटो लावणं, क्लिपिंग लावणं, हे करणं, त्यांनी ते केलेलं होतं. तर असंच कॅज्युअली मागच्या वर्षी म्हणजे या वर्षी जानेवारीमध्ये घरात बसलो असताना बोलता-बोलता त्यांनी मला सहज विचारलं, की आता 25 वर्ष होत आहेत कारगिलला, तुम्ही काही करताय की नाही स्पेशल? तर मी म्हटलं नाही, मी काही विचार नाही केला. तो म्हणे का नाही करत? तो अनुभव तुम्ही रिकॉल केला पाहिजे. तो आम्हाला म्हणजे माझ्या तेवढं असं पुसटसं लक्षात आहे, पण आत्ता नंतर 2000 नंतर ज्यांचा जन्म झाला आहे, अशी ही पिढी ज्याला काहीच माहिती नसेल तेव्हा काय झालं, त्यांच्यासाठी तुम्ही कमीत कमी हे करायला पाहिजे आणि तुमचे अनुभव पण रेकॉर्ड केले पाहिजे. त्यावेळेस तुम्ही टीव्हीमध्ये नव्हता, तुम्ही कॅमेरावरती नव्हता. इनफॅक्ट त्याच्यावरनं मला आठवतंय की माझा कारगिलमधला एकही फोटो माझ्याजवळ फोटो नाहीच आहे. आम्ही फोटो घेण्याची आमची तेव्हा अक्षरशः कधी म्हणजे असं कधी वाटायचंच नाही की फोटो घेतले पाहिजे, इथे इथे उभं राहून पोस्ट केलं पाहिजे किंवा काय केलं पाहिजे. जे आता फार सगळेजण रेकॉर्ड करतात. तर त्यामुळे माझ्याजवळ माझा कारगिलमधला एकही फोटो नाही. ते एक NDTVनी कधीतरी एका प्रेस कॉन्फरन्समध्ये, तेव्हा प्रेस कॉन्फरन्स झाली होती कारगिलला, त्याच्यामध्ये मी सगळ्या पत्रकारांबरोबर बसलेलो असतानाच एक अक्षरशः 30 सेकंदाचं एक क्लिप त्यांच्या एका फिल्ममध्ये आहे असं मला एका कॅमेरा पर्सननी सांगितलं. ते मी शोधतोय की कुठे मिळेल का म्हणून. पण त्याच्या व्यतिरिक्त माझा कुठलाही फोटो तिथला किंवा त्यावेळेस नोंद घेता येण्यासारखं काही म्हणजे द्रासमध्ये मी होतो असं प्रूफ देता येणार नाही. पण जसं मी हे सांगितलं, हे सगळं माझ्या मनात आहे, माझ्या मेमरीमध्ये आहे. आणि मी त्यावेळेस हाताने असं ड्रॉइंग करायचो मॅप्सचं, की हा टोलोलिंग, हे टायगर हिल, इथून ही बटालियन जाते, तिथून ती बटालियन जाते. हे सगळं असं मी ड्रॉइंग करून पाठवायचो आणि त्याच्यावरती मग ते इलस्ट्रेशन किंवा त्याचं ते ग्राफिक्स बनवायचे आउटलुक मॅगझिनमध्ये. त्याचे सगळे कव्हर स्टोरीज आणि त्याचे सगळे क्लिपिंग्स ते मात्र माझ्याजवळ आहेत, मी ते जपून ठेवलेले आहेत. त्यामुळे ते परत रिवाईव्ह झालं आणि त्या हर्षच्या सांगण्यामुळे, बोलण्यामुळे किंवा आठवण करून देण्यामुळे मी ही फिल्म बनवतो.
सर, खरं तर युद्धस्य कथा रम्य असं म्हटलं जातं, पण या कथा कोणासाठी रम्य असतात तर जे फील्डवरती असतात किंवा जे घरी बसून ते ऐकत असतात त्यांच्या दृष्टीने. पण हे सगळं जे लोकांपर्यंत पोहोचवतात किंवा जनतेपर्यंत पोहोचवतात ते रिपोर्टर मात्र अनेकदा या सगळ्यामध्ये कुठेसे काय म्हणूया आपण थोडंसं अंधारात असतात किंवा त्यांची नावं लक्षात येत नाहीत किंवा हरवून जातात अशा पद्धतीचं.
हरवून जातं.
पण 25 वर्षांनंतर सुद्धा जसं तुम्ही म्हणालात की आज माझ्या आठवणींमध्ये प्रत्येक गोष्ट अगदी रस्ता न रस्ता किंवा कुठल्या बाजूला कुठली तोफ उभी होती हे सुद्धा इतक्या डिटेलमध्ये माझ्या लक्षात आहे. मला असं वाटतं की काल काय केलं हे विसरून जावं हे जरी खरं असलं तरी जसं नवीन पिढीला या सगळ्या गोष्टी माहिती असणं तितकंच आवश्यक आहे. नवीन भारताची ही पिढी आहे, त्यांच्या दृष्टीने पुढचा भारत यांच्याच पायावरती उभा राहणार आहे. त्यामुळे याही पिढीला या सगळ्या गोष्टी माहिती असणं आणि त्याच्यासाठी तुमच्यासारख्या जे खरोखरच त्या फील्डवरती होते आणि त्यांनी हे सगळे अनुभव घेतले होते त्यांनी ही माहिती करून देणं हेही तितकंच महत्वाचं आहे. म्हणूनच हा आजचा कार्यक्रम. त्यामुळे आजच्या भागात दिलेली ही सगळी माहिती आपल्या प्रेक्षकांपर्यंत खूप महत्वाची असणार आहे आणि म्हणूनच या माहितीसाठी खूप खूप धन्यवाद सर. नमस्कार.
नमस्कार. ही फिल्म साधारण 25 जुलैला आपण रिलीज करूया. तर तेवढं एक म्हणजे हेड्स अप लोकांना देता येईल, की त्यावेळेस साधारण तुम्ही बघा ही फिल्म, असं सगळ्यांना सांगता येईल.
आपल्या कुठल्या स्ट्रॅट न्यूज वरती येणार आहे का भारत शक्तीवरती येणार आहे?
दोन्हीकडे येईल, दोन्हीकडे येईल. आपण मराठीत सुद्धा त्याचा डब करण्याचा प्रयत्न करूया नंतर. आत्ता तेवढा वेळ नाहीये. पण ते नक्कीच येईल, मराठीमध्ये सुद्धा पण करू आपण त्याचं.
नक्कीच, नक्कीच. म्हणजे लोकांच्या दृष्टीने सुद्धा ही खूप मनोरंजन किंवा माहितीपूर्ण एक डॉक्युमेंटरी असण्याची शक्यता नक्कीच आपण तयार करून त्यांच्यासमोर मांडणार आहोत. याही माहितीसाठी खूप खूप धन्यवाद सर.
धन्यवाद.
प्रेक्षक हो, आजच्या भागात मिळालेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली तर कमेंट्सद्वारे आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. त्यासाठी काय करायचंय, Bharat Shakti Marathi या युट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. याशिवाय इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मना सुद्धा तुम्ही फॉलो करत असाल अशी आम्हाला आशा आहे. भेटूया पुढच्या आठवड्यात एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.